राज ठाकरे पलटी खातात. राज ठाकरे आपल्या भूमिकेवर कधीच ठाम राहत नाही. या टीकेचा सूर सध्या सोशल मीडियावरती रंगत आहे आणि त्याला कारण आहे राज ठाकरे यांचा रद्द झालेला अयोध्या दौरा. एक मे रोजी औरंगाबाद येथे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जाहीर सभा घेतली होती. त्या सभेमध्ये त्यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्याला हात घालत अयोध्याला जाण्याची घोषणा केली होती, पण ही घोषणा मात्र घोषणाच राहिली आणि राज ठाकरे यांच्या अयोध्या दौऱ्याला शिवसेना राष्ट्रवादी यांच्याकडून विरोध दर्शवण्यात आला. त्यांचा अयोध्या दौरा राजकीय पोळी भाजण्यासाठी आहे अशी टीकाही करण्यात आली.
आम आदमी बन करके जैसे दर्शनार्थी आते हैं वैसे अगर वो आते तो मुझे कोई आपत्ति नहीं है. वो राजनीति करने के लिए आ रहे हैं.
हा विरोध तेथेच थांबला नव्हता की उत्तर प्रदेशचे भाजप खासदार ब्रिजभूषण सिंग यांनी तर चक्क राज ठाकरे यांना धमकी दिली. ब्रिजभूषण सिंग यांनी राज ठाकरेंवर भरपूर टीका केली व म्हणाले, राज ठाकरेंनी अयोध्यामध्ये पाय ठेवून दाखवा. परप्रांतीयांवर मुंबईमध्ये झालेल्या अत्याचाराविरुद्ध ब्रिजभूषण सिंग यांनीही ही भूमिका घेतली आहे. अयोध्यात याल तर मनसे कार्यकर्त्यांना फटकून काढू असा पवित्रा ब्रिजभूषण सिंह यांनी घेतला.
आप एक बात जान लो कि उनको घुसने नहीं दूंगा. एयरपोर्ट से आवे या ट्रेन से आवे, अयोध्या में उनको घुसने नहीं दूंगा. लखनऊ की धरती पर उनको पैर नहीं रखने दूंगा. और हम नहीं, उत्तर भारतीय तैयार है इसके लिए. इसके लिए पंजाब तैयार है, गुजरात तैयार है, दिल्ली तैयार है, हरियाणा तैयार है, झारखंड तैयार है, उत्तर प्रदेश तैयार है, बिहार तैयार है. जिन जिन लोगों को पीटने का काम इन्होंने किया सब तैयार हैं. वो सब लोग चाहते हैं कि पहले ये माफी मांगे तब आवे.
त्यावर अयोध्यामध्ये ठिकठिकाणी राज ठाकरे यांच्या विरोधात पोस्टरही लावण्यात आले आहे. पण राज ठाकरे यांचा दौरा अचानक का रद्द झाला? राज ठाकरे ब्रिजभूषण सिंग यांना घाबरले का? कोणत्या दुसऱ्या कारणामुळे राज ठाकरे यांचा अयोध्या दौरा रद्द झाला आहे का? हाच विषय आता आपण जाणून घेणार आहोत पुढच्या काही मिनिटांमध्ये. तर झालं असं, पाच जून रोजी राज ठाकरे अयोध्याला जाणार होते याची घोषणा झाली होती, पण अचानकपणे हा दौरा आज रद्द करण्यात आला. असं बोललं जात आहे की राज ठाकरे यांची प्रकृती स्थिर नाही, त्यांच्या पायाला दुखापत झाली आहे व त्यांच्या पायाचे ऑपरेशन करावे लागेल. पण दुसरीकडे राज ठाकरे यांना अयोध्येत पाय ठेवूच देणार नाही असा शड्डू खासदार ब्रिजभूषण सिंग यांनी ठोकला आहे. ब्रिजभूषण सिंग यांनी राज ठाकरे यांच्या विरोधात उत्तर प्रदेशमध्ये चांगलंच वातावरण निर्मिती केली आहे. इतकंच नाही तर उत्तर प्रदेशमधील नऊ जिल्ह्यांमध्ये राज ठाकरे वापस जाओ असं आंदोलन देखील पेटलं आहे. यासाठी स्थानिक उत्तर भारतीय महासंघ यांनीही पुढाकार घेतला आहे.
आणि त्यातच राज ठाकरे यांचा अयोध्या दौरा रद्द झाला आहे. त्यामुळे उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की राज ठाकरे यांनी परत पलटी खाल्ली. काही लोक म्हणतात राज ठाकरे ब्रिजभूषण सिंह यांना घाबरले, तर काही लोक असं म्हणतात की राज ठाकरे यांची प्रकृती सध्या स्थिर नाही, त्यामुळे हा दौरा रद्द झाला आहे. अशा अनेक कारणांमुळे राज ठाकरे यांचा अयोध्या दौरा रद्द झाला अशी चर्चा सध्या सोशल मीडियावरती रंगत आहे. पण याची अधिकृत घोषणा स्वतः राज ठाकरे बावीस मे रोजी पुणे येथील जाहीर सभेत करणार आहेत. राज ठाकरे अयोध्या दौऱ्याची पुढील तारीख या सभेत कळण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, aaplaawaj.